Shree Swami Samarth.
हा संदेश तुला अपघाताने नाही मिळाला, स्वामींनीच तुला इथे आणलं आहे. कारण आजचा संदेश तुझ्या आयुष्यात पुढे काय घडणार आहे याचा थेट संकेत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकणारा भक्त सात दिवसांत त्याच्या जीवनात बदल अनुभवतो, म्हणून शेवटचा वाक्य चुकवू नकोस, ते तुझ्यासाठीच आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami samarth. बाळांनो, आयुष्य जगताना कधीकधी आपल्या हातून बरंच काही निसटतं. आपण प्रयत्न करतो, धडपडतो, झगडतो, पण परिणाम मात्र मिळत नाही. तेव्हा मनातून आवाज येतो, का माझ्यासोबतच का? पण स्वामी म्हणतात, कितीही संकट येऊ दे, माझ्यावर विश्वास ठेवा, डगमगू नका. काही वेळा स्वामी भक्तांच्या आयुष्यातून काही गोष्टी काढून घेतात, पण त्यामागे त्यांचा एक गूढ हेतू असतो. तू अधिक सक्षम व्हावा, तुझ्यातली श्रद्धा वाढावी आणि तुझ्यासाठी अधिक सुंदर काही निर्माण व्हावं. जेव्हा तुला वाटतं सगळं हरवलं, तेव्हाच स्वामींचा खरा खेळ सुरू होतो. त्यांचा खेळ सुरू व्हायला वेळ लागतो, पण त्याचा शेवट नेहमी मंगलमय असतो. आयुष्य एखाद्या पुस्तकासारखं आहे. वाईट घटना आल्या म्हणून पुस्तक बंद करायचं नाही, पानं पलटायचं, नव्या अध्यायाला सुरुवात करायची. भूतकाळाने काही हिरावून घेतलं असेल तर विश्वास ठेवा, भविष्य त्यापेक्षा लाखपट जास्त देणार आहे. तुझे विचार बदलले की तुझं जीवनही आपोआप बदलतं. स्वामी म्हणतात, कधी कधी चांगलं घडण्यापूर्वी खूप वाईट घडतं. जे वाईट घडायचं होतं ते संपलं, आता तुझ्या चांगल्या काळाची सुरुवात होतीये. तू बघितलेलं दुःख, तू सहन केलेली वेदना, तू धरून ठेवलेला संयम, आता त्याचं फळ तुला मिळणार आहे. आणि बाळा, आमच्या कृपेचं फळ कधीच छोटं नसतं. दगडाला छिन्नी हातोड्याने घाव दिले जातात, तेव्हा त्या दगडातून नवं रूप जन्माला येतं. तुलाही तशीच परीक्षा आहे. ही तुझी शिक्षा नाही, ही तुझी घडण आहे. लोक आज तुला समजून घेणार नाहीत, उद्या तुलाच दोष देतील. पण तू लोकांसाठी नव्हे, स्वतःला जिंकण्यासाठी जग. ज्या गोष्टी बिघडल्या आहेत त्या आम्ही आमच्या पद्धतीने दुरुस्त करू. तू काळजी करू नकोस, तुझे स्वप्न पूर्ण होतील, पण योग्य वेळी. तुझ्या प्रत्येक पावलासोबत स्वामींची पावलं आहेत. तुझे प्रयत्न वाया जाणार नाहीत. न्याय तुझ्या बाजूनेच होणार आहे. बाळा, तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकणंही माझीच योजना होती, कारण आता तुझ्या आयुष्यात बदल सुरू झाला आहे. तयार हो, तुझं रडणं थांबतंय आणि तुझ्या आयुष्यात नवा अध्याय उगवतोय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth.